प्रयत्नामधून अनेक असाध्य ते साध्य करण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. हा साहेबांचा आदर्श वसा आणि वारसा ज्यांच्या माध्यमातून अविरतपणे पुढे सुरू आहे ते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार. नितीनजी ससाने, आदरणीय भारगाजी फौजी, हरी गोलेकर, ओंकार इंगळे, गहिनाथ खरात, रामा खरात फौजी, श्रीकांत लोखंडे यांचं आगमन झालंय. हार्दिक स्वागत, धन्यवाद. उठून उभ्याने सर्वांची सलामी या महामानवाला महापुरुषाला आहे की ज्यांनी इतिहास घडवण्याचं काम इथे केलेलं आहे ते देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन मैदानामध्ये होत आहे. त्यांच्या समेत प्रदेशाध्यक्ष आदरणीय दार जयवंतजी पाटील साहेब, आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेब, फायर ब्रँड फायर ब्रिगेड म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो ते सन्माननीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहे. आनंदाचं उधाण सर्वांना इथे आलेलं आहे.
हॅलो.
खर तर धन्य धन्य झाल्याची, कृतकृत्य झाल्याची भावना सर्वांच्या मनामध्ये, हृदयावरती आणि चेहऱ्यावरती स्पष्ट दिसते आहे. ते आधारवड देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती आहे सर्वांनी स्टेजवरती उभं राहून, सर्वांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये आणि गॅलरीमधले सर्व विनंती आहे जरा टाळ्यांचा गजर आवाज सर्वांनी करूयात. धन्यवाद. प्रखर इच्छाशक्ती, ऊर्जा शक्ती, ऊर्जेचा स्रोत आणि मार्गदर्शक आधारस्तंभ म्हणून ज्यांची ख्याती राज्यात नव्हे तर देशामध्ये सर्वदूर आहे ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हॅलो.
प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड, खासदार सन्माननीय दिलीपजी लंके साहेब, आदरणीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आदरणीय आमदार नारायणआबा पाटील, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय हेमंतजी उगले, लोकनेते सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब, आमदार किशोरजी दराडे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांना नम्रतेची सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे.
सर्व खाली बसा आता, सर्वांनी खाली बसा.
साहेबांच्या समोर जी गर्दी आहे त्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
छत्रपती सहकारी कारखान्याचे मोहनरावजी जगताप उमेदवार आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेबांच्या समोर जी गर्दी आहे त्यांना एक नम्रतेची विनंती आहे. आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला जायचंय. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला जायचंय. आपण
सर्वांनी खाली बसून घ्या आता, डाव्या आणि उजव्या हाताला जा, तिथे कोणी थांबू नका.
अगदी अल्पावधीत.